नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आमच्या ह्या नवीन चॅनलला जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा, हे Video शेअर करा, तुमच्या कॉमेंट द्या. आम्ही नेहमीच अशी भूमिका मांडत आलेलो आहोत की एक पूर्वग्रह दूषित किंवा जातीय इतक्या जर कॉमेंट वगळल्या तर बाकी सगळ्या कॉमेंटचं, सूचनांचं स्वागत आहे. तुम्ही केलेल्या सगळ्या टीकांचं, खुल्या हृदयाने केलेल्या सगळ्या टीकेचं स्वागत आहे. आजचा जो विषय मला तुमच्यासमोर ठेवायचा आहे त्याच्यावर खरं तर तशी चर्चा भरपूर होते आहे. एकनाथ खडसे ज्येष्ठ राजकारणी आता राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि त्यांना भाजपमध्ये परत यायचे, त्यांची घरवापसी होणार आहे अशा त्या बातम्या आहेत. त्याच्यावरती सविस्तर सगळे Video आलेले आहेत. भाऊन तोरसेकरांनी पण एक छान Video टाकलेला आहे. मला तुमच्यासमोर नेमकी ही जी प्रवृत्ती आहे की सत्तेकडं, म्हणजे एक लक्षात घ्या, म्हणून मला त्याचा तो Video आवर्जून करायचा आहे. एकनाथ खडसे यांची घरवापसी ही भाजपमध्ये होत नाहीये. एकनाथ खडसे यांची घरवापसी ही सत्तेकडे होती असं तो माझा मुद्दा आहे. आणि ही फक्त एकनाथ खडसेपुरती गोष्ट नाहीये. आणि नेमकी हीच अडचणीची बाब अशी आहे की जे कल्चर एक Congress ने साधारणतः 1980च्या नंतर इंदिरा गांधींनी एक हाती परत सत्ता मिळवली, जनता पक्षाचा प्रयोग फसला आणि जवळपास देशभरामध्ये असं वातावरण तयार झालं की जर तुम्हाला तुमचं काही भलं करून घ्यायचं असेल तर सत्तेमधला जो पक्ष आहे त्याच्याकडे तुम्ही जायला पाहिजे, मग त्यासाठी वाटेल त्या तडजोडी करायला पाहिजे. आणि 1980 नंतर फार मोठ्या प्रमाणात इंदिरा गांधींनी दुधारी धोरण अवलंबलेलं होतं. एकतर प्रत्यक्ष जे आपल्याकडे येणारे आपल्या पक्षातले कार्यकर्ते आहेत त्यांना सत्तास्थानात आहेच, पण लायसन कोटा, परमिट राज, वेगळ्या ठिकाणच्या गॅस एजन्सी असो, पेट्रोल पंप असो, असंख्य पद्धतीनं म्हणजे सत्तेचे फायदे आपापल्या लोकांपर्यंत पोहोचवायचे. दुसरीकडून जे विरोधी पक्षातले सगळे डावे, विशेषतः समाजवादी चळवळीतले कार्यकर्ते होते, कम्युनिस्ट कार्यकर्ते होते, ह्याच्या सगळ्यांच्या संस्थांना अनुदान देऊन टाकले. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये समाजकार्यामध्ये त्यांना अडकून टाकलं की त्यांनी इकडे येऊ नये, त्याला सरकारने पैसे दिलेत. पुन्हा हे लक्षात घ्या, भारतामध्ये 1980च्या नंतर NGOना पैसे देण्याचं, सरकारी पैसे अनुदान देण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं. त्यामुळे ह्या सगळ्या चळवळीनंतर पंगू झाल्या. जोपर्यंत त्या लोकांच्या आश्रयावरती उभ्या होत्या तोपर्यंत त्यांच्यामध्ये बळ होतं, तो उत्साह होता, ती ऊर्जा होती. पण ते लोकांपासून तुटले आणि केवळ पूर्णपणे सरकारी पैशावरती अवलंबून राहायला लागले. त्याच्यामुळे लाल फितीचा कारभार तिथेही कसा शिरला आणि आळस कसा झाला. आताचा जो मुद्दा मी तुमच्या समोर ठेवतोय तो इंदिरा गांधींनी 80 नंतर आणलेल्या त्या कल्चरचा की सत्तेचे फायदे मिळाले पाहिजे त्यासाठी म्हणून सत्तेकडे जायचं, सत्ताधारी पक्षात जायचं, आणि जर तो पक्ष सत्ताधारी नसेल तर जो सत्ताधारी तिकडे जायचं, पण सत्तेच्या शिवाय राहायचं नाही. हा जो मुद्दा आहे. आणि सत्तेच्या शिवाय समाजसेवा करताच येत नाही. सत्तेचे बेनिफिट पाहिजे, सत्तेचे फायदे पाहिजे.
आता एक लक्षात घ्या की हे सगळं 1990 पर्यंत ज्या पद्धतीनं चाललं आणि त्याचं एक काय काही प्रमाणात का होईना पण त्याची भमभम सगळी झाली, थोडंफार भलं झालं असंही आपण एक वेळ वादासाठी मान्य करू. 1990च्या नंतर जागतिकीकरण पर्वामध्ये खुलीकरण, खुली स्पर्धा, बाजारपेठ मुक्त होणे, सरकारी हस्तक्षेपातून बहुतांश हळूहळू गोष्टी बाहेर निघून जाणे आणि ह्याचं भानच या राजकीय कार्यकर्त्यांना आलेलं नाही आणि ह्याचा तोटा म्हणून Congress ची सत्ता गेलेली लक्षात घ्या. बरोबर तुमच्या लक्षात येईल की 1990च्या नंतर मधल्या काळामध्ये तडजोडीसाठी का होईना, म्हणजे सगळ्या कडबोळ का होईना सरकार आली Congress च्या नेतृत्वाखालची, पण Congress ची स्पष्ट बहुमत असलेली सत्ता जायचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे होतं की हे लायसन कोटा परमिट राज, सत्तेच्या फायद्यानं पक्ष टिकवायचा आणि पक्ष टिकवण्यासाठी परत सत्ता पाहिजे असं जे होतं, किंवा शरद पवारांचे मॉडेल त्याच्यासाठी एक फार उत्तम आहे. फक्त 6 वर्ष 1980 ते 86 पवारांनी सत्तेच्या शिवाय काढली. त्याच्यानंतर असा कुठलाच कालखंड नाहीये की पवार सत्तेच्या शिवाय आहेत, ते सत्तेच्या बरोबरच आहेत कायम. अगदी अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये सुद्धा टास्क फोर्सचं त्यांनी ते डिझास्टर मॅनेजमेंटचं त्याचं त्यांच्याकडं अध्यक्षपद होतं, कॅबिनेट मिनिस्टरचा रँक होता, त्याच्याशिवाय ते राहू शकत नाहीत अशी परिस्थिती. एकनाथ खडसेच्या निमित्तानं किंवा ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये पक्षांतरं व्हायला लागली आणि तीही पक्षांतरं कुठल्याही म्हणजे तुम्हाला आधी किरकोळ जाऊ द्या पण फार मोठ्या प्रमाणामध्ये असं कधीच घडलेलं नाही की सत्ताधारी सोडून तुम्ही दुसरीकडे कुठेतरी विचारधारा महत्वाची आहे म्हणून एखाद्या राजकीय पक्षामध्ये गेले. बहुतांश वेळा सत्तांतर ही सत्तेसाठीच होतात, पक्षांतर ही सत्तेसाठीच होतात. आता एकनाथ खडसेच्या निमित्तानं इतकं वय झालेलं, इतका अनुभव आहे, अगदी राष्ट्रवादी Congress मध्ये तुमचं काय भलं होईल की नाही माहित नाही, तुम्ही शांतपणे बाकीच्याही गोष्टी करू होता, तुम्हाला वापस का यायचं आहे? आणि जर वापस यायचं होतं तर तुम्ही मुळात गेले कशासाठी होते? तेव्हा समजा जर भाजपची सत्ता असली असती तर हे गेले असते का? माझा फार गंभीर प्रश्न. असं समजा यांच्यावरती अन्याय झालेला आहे, ह्यांना तिकीट नाकारलेले आहे पक्षाने, अगदी बरोबर आहे. निवडणूक झाल्याच्या नंतर हे राष्ट्रवादी Congress मध्ये केव्हा गेले की जेव्हा त्यांना ते विधान परिषदेचं बोट दाखवलेलं होतं, मधाचं बोट दाखवलेलं होतं आणि पुढचं त्या मंत्रिमंडळात त्यांना सहभागी होतील ही आशा होती. ते मंत्रिमंडळ कोसळलं आणि काय झालं ते भाऊंनी Video छान सांगितलेले, जरूर बघा. म्हणजे हे सगळं जे चालू आहे ते केवळ सत्तेच्यासाठी म्हणून चालू आहे, लक्षात घ्या. म्हणून जो पहिला गंभीर मुद्दा उपस्थित होतो 2014च्या नंतर जे मॉडेल मोदी आणि अमित शहानी डेव्हलप केलं त्या सगळी ल्युटन्स लॉबीचं सगळं पूर्णच्या पूर्ण वर्चस्व नाहीसं करून टाकलं. पत्रकारांची ती सगळी जी लॉबी होती, ते सगळे दलाल जे बसलेले होते ते सगळे नाहीसे केले. आपल्याही पक्षातल्या लोकांना पूर्णपणे म्हणजे सगळ्याच्या सगळे तिकीटं बदलायची पण त्यांनी हे दाखवलेली होती, धैर्य धाडस दाखवलेलं होतं. मंत्रिमंडळ बदललेले सगळे नव्यानं, म्हणजे हे सगळे प्रयोग गेल्या 10 वर्षामध्ये राज्यात आणि केंद्रामध्ये किंवा असलेल्या खासदारांची तिकीटं कापणे, आमदारांची तिकीटं कापणे, Delhi महानगरपालिका मागच्या निवडणुकीत तर सगळेच्या सगळे तिकीटं बदललेले होते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पक्ष म्हणून ज्या करायला पाहिजे वेगळ्या पद्धतीनं आता भाजप करू पाहत आहे भाजपमध्ये. आणि नेमकं त्याच वेळेस एकनाथ खडसे सारखे सत्तेच्या लाभासाठी म्हणून जर परत भाजपमध्ये येणार असतील तर तुम्ही याचा अर्थ असा की भाजपची Congress करत चाललेला आहात. Congress नी जे सत्तेचं मॉडेल तयार केलं होतं आणि त्याचा तोटा म्हणून त्यांच्या सत्ता 90च्या नंतर त्यांच्या सत्तेवरचं वर्चस्व संपलं. हे ओळखून सत्तेच्या संदर्भातलं एक वेगळं मॉडेल 2014 पासून मोदी अमित शहानी राबवायला सुरुवात केली. हे माहीत असताना, हे समोर असताना सुद्धा ज्या पद्धतीनं जातीपातीचं राजकारण, ज्या पद्धतीनं खडसेंची अडचण काय होती, खडसेंना असं वाटत होतं की आपण बहुजन समाजातले आहोत, आपलंच हक्क आहे मुख्यमंत्री पदावरती, आणि तिथं हा आपल्याला ज्युनियर असलेला उच्चकुलीन ब्राह्मण असलेला मुख्यमंत्री ज्याच्या पाठीमागं तसा काही त्याच्या जातीचा जनाधार नाही, तो कसं काय येऊन बसतो. देवेंद्र फडणवीसवरती अडचण हीच आहे, त्यांच्यावरती आक्षेप हाच आहे ना. आणि नेमकं भाजप ही संस्कृती पूर्णपणे बाजूला करू पाहत आहे. वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्यानं बहुसंख्य नसलेल्या जातीच्या लोकांना सुद्धा मुख्यमंत्रीपदी बसून हे पहिला समज पूर्णपणे खोडून टाकला की ज्या ठिकाणी जी जात प्रामुख्याने आहे त्याचाच कोणीतरी मुख्यमंत्री बसवला पाहिजे. म्हणजे हे जे एक वेगळेपण ते आणू पाहत आहे, त्याला तुम्ही नेमकं छेद देऊन ज्या पद्धतीचा आकांड तांडव तुम्ही पक्षामध्ये केला, स्वतःहून स्वतःची हकालपट्टी ओढून घेतली, बाहेर पडलात तुम्ही, त्या पक्षात गेला, त्या पक्षात काही भलं झालं नाही. ते आपल्याकडे गमतीनं म्हणतात ना तसं की बाहेर चप्पल सोडून मंदिरात गेले आतमध्ये तर बुंदी संपली, पंक्तीला बसले आणि बाहेरून पाहतो तर चप्पल चोरीला गेली, तशातला तो प्रकार आहे. एकनाथ खडसेवरची ही उसंतवाणी. एकनाथी नेम फिरणे माघारी कोणती लाचारी सत्तेची, कुणी केली होती तेव्हा भानामती केली बारामती आपलीशी, देखवली नाही देवेंद्राची खुर्ची झोंबली गा मिरची आग आग, आमदारकीचा छोटासा तुकडा काका देई धडा कोरडासा, मविआची पुरी बुडताच नौका कळले ना मौका आता नाही, तर बुंदी संपे जेवणाचा खोडा बाहेरचा जोडा चोरी गेला, कांत म्हणे नको कुणा पोकळीत सुख पाकळीत कमळाच्या. ही तर सगळ्यांचीच अडचण होऊन बसलेली की सुख पाकळीत कमळाच्या, ह्यांना बाहेर राहवत नाहीये. पक्ष कुठलाही असो, मी हे फक्त एकनाथ खडसेंबद्दल बोलत नाहीये, पूर्ण भारतभर विविध ठिकाणी अशी कुठली निष्ठावान संघटना किंवा हे असं उरलेलं नाहीये की सत्ता कुठेही असो आम्ही बसून राहतो, शांतपणे काम करतो, लोकांमध्ये मिसळतो. म्हणजे ही वृत्ती कमी झालेली आणि ही नेमकी अडचणीची भाजपला सुद्धा अडचणीची आहे. जोपर्यंत सत्तेच्या शिवाय भारतीय जनता पक्ष होता तोपर्यंत त्यांच्याकडे निष्ठावान कार्यकर्त्यांची फौजच्या फौज होती.
आता सत्ता प्राप्त झालेली आहे, सत्ता टिकेल असं दिसतं आहे, केंद्रातली असो राज्यातली असो, की एकनाथ खडसेंसारख्या प्रवृत्ती की ज्या सत्तेसाठी तिकडे गेल्या होत्या त्या आता परत येत आहेत, किंवा दुसऱ्या पक्षातले लोक केवळ तेवढ्यासाठी परत येत आहेत, किंवा हा जो आरोप केला जातो की तुमचे बाकी सगळे गैरव्यवहार झाकायचे असतील तर तुम्हाला भाजपमध्ये जावं लागेल, हा एका अर्थाने धोका आहे. एकनाथ खडसेंना प्रवेश द्यावा नाही द्यावा भाजपचा प्रश्न आहे, ते देतीलही नाही देतील, पण ही जी प्रवृत्ती आहे ह्या प्रवृत्तीला जर प्रवेश दिला तर ह्या पक्षाची सुद्धा Congress झाल्याशिवाय राहणार नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.